नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला निसर्गकवी तुकाराम धांडे यांची रानवेडी ही कविता माहिती आहे का? मी पहिली दोन कडवी सांगते पहा. पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागून या अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. रानवेडीच्या गळ्यातील हा गळेसर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एखाद्या सोनाराने गळेसरामध्ये एक एक छोटा मोती लक्षपूर्वक विणावा तसा विणलेला चाईचा मोहर आहे. ऑगस्ट ते सप्टेंबर या काळात हा मोहर रानावनात पाहायला मिळतो. पावसाळ्यात खूप सुंदर सुंदर दिसणाऱ्या वनस्पती डोंगरमाथ्यावर तसंच मोकळ्या रानावनात उगवलेल्या दिसतात. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर आढळून येणारी ही रानभाजी आहे मोहराची. मोहर म्हणजे शेंडवेलाच्या वेलीला आलेला फळांचा बहर. याची भाजी अतिशय चविष्ट आणि रुचकर लागते. पाऊस पडण्याच्या आधी तीन एक आठवडे ही वेल जमिनीतून उगवते. याच्या कोवळ्या कोंबाची देखील भाजी करतात. गणेश चतुर्थीच्या आसपास वेलीला घुंगरासारखी छोटी छोटी फळं लागतात. गणेशोत्सव ते दसऱ्यापर्यंत काही ठिकाणी बाजारात ही भाजी मिळते. काही ठिकाणी गणेशोत्सवातील ऋषीपंचमीला तर इकडे कोल्हापूर साईडला पितृपक्षात नैवेद्यासाठी ही भाजी हमखास केली जाते. या भाजीला चाईचा मोहोर, जाईचा मोहोर, उळशीचा मोहोर, राई, मोतीचूर किंवा माशांच्या अंड्यासारखी दिसते म्हणून गाबोळीची भाजी, वेलीला छोटे छोटे घुंगरू लागल्यासारखी याची फळे असतात म्हणून घुंगऱ्याची भाजी अशी अनेक नावे आहेत. प्रादेशिक नावे काहीही असली तरी खरी ओळख पटण्यासाठी आपल्याला त्याचे इंग्रजी आणि शास्त्रीय नाव माहीत असावे. इंग्लिशमध्ये वाईल्ड यम आणि बोटानिकल नेम डायस्कोरिया पेंटाफिला असं आहे. रानभाज्यांचं महत्त्व एवढं आहे की तुम्ही स्वतः रानावनात जंगलात जाऊन भाजी काढून आणून खात असाल तर तुम्ही खूप लकी आहात. पण अशी दुर्मिळ भाजी, रानभाजी शोधून आणून देणारी मैत्रीण किंवा मित्र तुमच्याजवळ असेल तर तुम्ही जगातील सर्वात लकी व्यक्तींपैकी एक आहात. जसं की मला नुकतंच मीनाक्षीताई गानबावले यांनी ही मोहराची भाजी पाठवली आहे. त्यांच्या पद्धतीनेच मी ही भाजी बनवली आणि पहिल्यांदाच या स्वादिष्ट भाजीची चवही पाहिली. म्हटलं भाजी करणारच आहोत तर त्यामध्ये तुम्हालाही सहभागी करून घ्यावं.
आजचा व्हिडिओ आणि रेसिपी यासाठी मीनाक्षीताईंना खूप खूप धन्यवाद. या टप्प्यावरील माझी नेहमीची विनंती करून व्हिडिओला सुरुवात करूया. भाजी कशी करायची ते बघूया. अतिशय सोपी रेसिपी आहे. पहिल्यांदा भाजी निवडून घेऊया. खरं तर ही भाजी वेलीवरून काढून आणली तेव्हा अशी होती. मीनाक्षीताईंनी ऑलरेडीच बरीचशी स्वच्छ करून पाठवली आहे, पण ज्या काही थोड्याफार काड्या आणि काळवंडलेला मोहर असेल तो काढून टाकूया. हे पहा, झाली निवडून भाजी. आता ही भाजी दोन तीन वेळा भरपूर पाण्यात धुवून घेऊया. ही निसर्गात आपोआप उगवणारी रानभाजी आहे. खरं तर यावर कोणत्याही औषधांची फवारणी वगैरे केलेली नसते, परंतु काही प्रमाणात कीटक किंवा प्राण्यांच्या संपर्कात वगैरे आलेली असू शकते, त्यामुळं धुवून घेणं गरजेचं आहे. आता यानंतर ही भाजी उकडून घ्यायची आहे. त्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. दरम्यान पाण्याला उकळी येईपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. या भाजीला कांदा जरा जास्त लागतो, त्यामुळं मी इथं चार कांदे घेतले आहेत. पाण्याला उकळी आली आहे. आता त्यात मोहोर घालूया. हा मोहोर तुम्ही एक दोन शिट्ट्या घेऊन कुकरमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता. उकडलेली भाजी एका ताटात काढून घेऊया. ताट तिरके करून ठेवूया, म्हणजे जास्तीचे पाणी निघून जाईल. थोडंसं थंड झाल्यावर हाताने किंवा चमच्याने दाबून मोहोर पिळून काढूया. जरासुद्धा पाणी राहायला नको, नाहीतर भाजी गिचगिचीत होते. हे पहा, असं सगळं पाणी गेलं पाहिजे. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवून त्यात तेल घालूया. भाजी जास्त आहे, सो तेलसुद्धा त्या प्रमाणातच हवं. मोहरी, कांदा कांदा चांगला लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घ्या. थोडा वेळ लागू शकतो. झाकण ठेवून वाफवून घेतलं तरीही चालेल. कांदा चांगला भाजला गेला की त्यात मोहोर घालूया आणि तोही नीट परतून घेऊया.
आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवूया. आधी भाजी उकडून घेतलेली असल्यानं आता शिजायला जास्त वेळ लागत नाही. दोन तीन मिनिटे वाफ घेऊन गॅस बंद करूया. ही झाली तयार मोहराची भाजी. कोथिंबीर टाकून छान सजावट करून घ्या. या बरं मंडळी जेवायला. ज्वारीच्या गरमागरम भाकरीबरोबर हा गावरान मेवा काय अप्रतिम लागतो म्हणून सांगू. मंडळी, वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या पावसाळ्यातच उगवतात. काही आपल्या आजूबाजूला सहज अवेलेबल असतात, तर काही ठिकाणी शेतकरी, आदिवासी स्त्रिया विकण्यासाठी घेऊन येतात. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळलेलो असतो. या रानभाज्यांची चव काही औरच असते. बघा प्रयत्न करून, आवडतील तुम्हालाही. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास ते लाईक करायला तेवढं विसरू नका बरं. धन्यवाद.